Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat शहरात आर पी आयने संघटना मजबूत करण्याच्या दिशेनं प्रयत्न चालू केलेले आहेत. नुकताच आर पी आयचा अडुसष्टावा वर्धापन दिन सोहळा karjat तालुका अध्यक्ष हिरामण गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. आर पी आयचे कोकण प्रदेश अध्यक्ष प्रकाश मोरे यांनी सुद्धा आवर्जून या सोहळ्याला उपस्थिती लावली. तालुका आणि जिल्हा कार्यकारिणीवरच्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान करत आर पी आयच्या वतीनं शुभेच्छा सुद्धा देण्यात आल्या. मात्र सर्वांचं लक्ष होतं ते एका विशेष पक्षप्रवेशाकडे. काल कथित धर्मानंद गायकवाड यांच्या राजकीय तालमीत घडलेलं एक तरुण नेतृत्व जरी समाजकारणात असलं तरी प्रसिद्धीच्या प्रकाश झोतापासून दूर होतं. समाजकारण हेच राजकारण असा निर्धार करून फूल ना फुलाची पाकळी गोरगरीब गरजूंना देण्यासाठी त्या तरुणाची विशेष धावपळ असायची. पण याच समाजकारणाला एका चांगल्या जबाबदारीनं पुरस्कृत करण्याचा निर्धार karjat तालुका अध्यक्ष हिरामण गायकवाड यांनी केला होता. आणि अखेर karjat शहर अध्यक्ष पदाची जबाबदारी देत उदय जाधव यांचा पक्षप्रवेश मोठ्या उत्साहात पार पडला. आर पी आयनं दिलेली जबाबदारी निष्ठेनं पार पाडणार असल्याची प्रतिक्रिया उदय जाधव यांनी दिली. तर उदय जाधव यांच्यासारख्या तरुण नेतृत्वांमुळे आर पी आय अधिक बळकट होणार असल्याची भावना हिरामण गायकवाड यांनी व्यक्त केली. शेकडो लोकांच्या उपस्थितीत पार पडलेला हा सोहळा आणि उदय जाधव यांच्यावर दिलेली मोठी जबाबदारी समाजकारणासोबत राजकारणात काय जादू घडवणार याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.